श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे दीप अमावस्या, म्हणजेच आखाडी अमावस्या पण म्हणतात त्याला. तर आता दीप अमावस्या आहे ना, काही ठिकाणी कणकीचे दिवे करून जे आहे ती साजरी करतात. तर आपल्याकडं कणकीचे दिवे वगैरे काही करत नाही, फक्त जे आपले म्हणजे डेली यूजमध्ये जे दिवे वगैरे आहे ना, आता लाईटमुळं तर काही दिवे कोणी वापरतच नाही, पण आता जेवढे आहे तेवढे घासून वगैरे त्यांची पूजा करायची आहे. तर कशी पूजा करतात ते तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर भरपूर अशा आख्यायिका आहेत. तर गटारी अमावस्येला म्हणजेच ना, गतहरी अमावस्या म्हणतात, गटारी अमावस्या म्हणतात, आखाडी अमावस्या म्हणतात, असे वेगवेगळ्या नावाने ज्याला संबोधलं जातं. तर कोणाकडे म्हणजे प्रत्येकाकडे वेगवेगळी प्रथा असते. कणकीचे दिवे वगैरे करून जी आहे ती पूजा केली जाते. तर आमच्याकडं फक्त ना जे दिवे आहे त्या दिव्यांची पूजा वगैरे केली जाते. तर कशा प्रकारे पूजा करतो ते तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर आहे ना, या दिवशी ना आपल्याला जे घरातील जाळं जळमट असतील ते काढून टाकायचे आहे. आणि याच्या मागं म्हणजेच ना, आता श्रावण महिना हा शुद्ध म्हणजे ना एकदम पवित्र असा महिना मानला जातो. तर त्या महिन्यात आपण घरात जे काही नॉनव्हेज करून खाल्लेलं असेल किंवा काही म्हणजे आपण घरात जर खात असेल तर ते पदार्थ बनतातच, त्यामुळे घर स्वच्छ करायचे आहे आणि येणारे नवीन जो श्रावण मास आहे त्याचं स्वागत करायचं असतं. तर चला मीही आता आहे ना घर जे आहे ते थोडंसं जाळं जळमटं काढून घेते आणि मग बाकी नंतर पूजेचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते. तर आज आहे ना पाऊसही चालू झालेला आहे, खूप पावसाची गरज होती. तर मस्त जी रिमझिम पाऊस आजच्या शुभ मुहूर्तावर चालू झालेला आहे. तर तुम्हाला तर आता खूप दिवसानंतर पाऊस आला होता आणि बघा आपल्या गॅलरीतले झाडं पण खूप छान झाले होते आणि पावसाची खरंच खूप गरज होती, कारण खादी वगैरे काही नाही टाकायचे होते, काही नाही टाकल्या होत्या आणि पाणी पाहिजे होतं. तर आधी पाऊस खूप येऊन गेला, पण आता पाहिजे तर आता आला नाही. तर आता आहे ना श्रावण महिना म्हणजे चालू व्हायच्या आधीच पाऊस चालू झालेला होता आणि सर्व शेतकऱ्यांना आहे ना म्हणजे आता समाधान वाटेल, कारण आहे ना सर्व काहींनी मक्काला खादं जे आहे ते उन्हातच टाकून दिली होती आणि मग मक्का पिकाला आहे ना जास्त जी खाद आहे ती जे म्हणतात आमच्याकडे म्हणतात आग मक्का आग खाते, तर म्हणजे ना होरपळल्या जाते मक्का. तर आता फायनली पाऊस बऱ्यापैकी चालू झाला होता आणि आता मळ्यात आहे ना मक्काला पाणी लावलेलं होतं आणि इथं आता मला म्हणजे मळ्यात अजून तरी काही कामं नाही आहे, तर जेवढे होते तेव्हा मी व्हिडिओ शेअरच केले. जेव्हा जेव्हा मी मळ्यात जाते तेव्हा तुम्हाला मळ्याचे व्हिडिओ शेअरच करते. तर मक्काला पाणी भरतानाचा व्हिडिओ काय माझ्याकडून शेअरच झाला नाही. तर आता आखाडे आमुषा म्हटल्यावरती ना पहिले काय करायचे म्हणजे ना जर आखाडं संपणार असलं किंवा लागणार असेल ना तर जे पोचारून घ्यायचे किंवा सारून घ्यायचे. तर आता सर्वांचे प्लास्टरचे स्लॅबचे घरं झाले, त्याच्यामुळं फरशी तर आपण रोजच पुसतो, पण तरीही काही सणवार असलं ना असं क्लिनिंग पूर्ण घराचं केलं ना तर घरात मन प्रसन्न होतं. आणि आज आहे ना उंबरठा लेपन वगैरे काय करणार नाही, पण मी आहे ना जे हळद आणि आपलं गोमूत्र आहे त्यांनी फरशी पुसून घेणार आहे. तर इथं वरती मी आहे ना घर साफ करायला आले होते, तर मला इथे ना एक चिमणीचं घरटं दिसलं होतं. आता बिचारीने एवढं मेहनतीनं आणलेलं आहे, तर म्हटलं कशाला पाडायचं, तर चला.
हे चिमण्याने इथं किती छान असा घरटं बनवलेलं आहे.
तर तिने आणलेलं घरटं आहे ना, म्हटलं तिने एक एक दा जो आहे तो चारा आणलेला होता, तर तिला पिल्लं ठेवायचे असतील तर म्हटलं राहून देऊ, जर पिल्लं वगैरे झाले तर मी तुम्हाला दाखवेलच.
विणायचं काम चालू आहे अजून त्यांचं.
तर ते घरटं अजून तिचं विणायचं काम चालू होतं, नेमकं चिमणीचं आहे का कशाचं आहे मला माहीत नाही, पण तिने ते बघा छान असं चारा गोळा करून आणलेला होता. इथं तिचं विणायचं काम चालू आहे. तर म्हटलं आता एवढी मेहनत तिची वाया घालवायची नाही. तर आता ना वरतून पूर्णपणे जे आहे ते झाडलोट करून आले होते. फरशी पुसायची होती मला अजून, पण आधी ना झाडून वगैरे घ्यायचे आहे. तर जाळं जळमटं काही जास्त आलेले नव्हते, कारण वरच्यावर घरात आहे ना आपण साफसफाई करतच असतो. आता इथे मी ना पूर्ण जो जिना आहे तो झाडून घेतला होता. तर तुम्हाला पुसत म्हणजे पूर्ण क्लीन पण करून यायचा होता, पण आहे ना इतके पाय दुखताना वरती जाय खाली यायचं, घर बांधायला बरं वाटतं, पण मग साफसफाईच्या वेळेस आपल्याला कळतं. तरी अजून फर्निचर व्हायचं बाकी आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मी होम टूर देणार आहे, पण जेव्हा फर्निचर होईल ना तेव्हाच आपल्याला होम टूर देऊ. आणि इथं आता पूर्ण झाडून वगैरे झालं होतं, तर इथे ना चिंचा होत्या आणि दिवे वगैरे ना काही घासले होते, तर मला आहे ना म्हणजे पूर्ण क्लीन करायचे होते. तर छान म्हणजे आता पितांबरी पण नव्हती आणि म्हटलं आता ना इथं या चिंचा मी आणल्या होत्या. आता उन्हाळ्याचे दिवस होते, चिंचा ना ऊन लागलं तर चिंचा जे ऊन आहे ते काढण्यासाठी खूपच भारी असते आणि त्यामुळे मी आणलेले होते. पण आता ना त्यामध्ये काही खराब झाल्या होत्या, असे बारीक बारीक जे कीड आहे ते त्याला लागलं होतं. तर ज्या खराब झाल्या होत्या त्या मी डस्टबिनमध्ये टाकून दिल्या आणि थोड्याशा बऱ्या होत्या त्या साईडला ठेवल्या, ज्याचं कवच चांगलं होतं. आणि बाकीचे जे थोडेसे बऱ्यापैकी होते ना ते छान अशा पाण्यात भिजूत टाकलं, त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं आणि लिंबू टाकलं. आता हे भिजेपर्यंत आहे ना म्हटलं आपण जी फरशी आहे तोपर्यंत पुसून घेऊया. तर आता फरशी पुसायचं होतं, त्याच्या आधी मला ना किचन मी साफ केलेलं होतं, पण आहे ना कसं आपण जे आहे चिकन वगैरे करतो, तर आज सणाच्या दिवशी म्हटलं तरी संध्याकाळी चिकन जे आहे ते होणारच होतं. तर म्हटलं आता रविवारी ना आपण श्रावण सोमवारचा मला उपवास असतो, तर रविवारी पुन्हा क्लिनिंग करू. तर आता बघा इथं वरती पूर्ण किचन जे आहे ते क्लीन करून घेतलं होतं. मग बाकी आपला आहे ना जो गॅस ओटा आहे तोही मी क्लीन करून घेतला होता. जेवढा जेवढा आहे तेवढं मी तुम्हाला जेवढं क्लीन केलेलं आहे तेवढं दाखवते. आणि इथं वाटीमध्ये ना चिंच मी भिजत ठेवलेले होते. आता चिंच भिजल्यानंतर आहे ना तुम्हाला दाखवते त्याचा किती छान असा रिझल्ट भेटतो. तर पितांबरीची आणि कशाचीच तुम्हाला गरज नाही. जर वाटतच असेल ना तुम्हाला जास्त निघत नसेल तर थोडंसं गरम पाणी करायचं आणि त्यामध्ये जरा जास्त तेलकट जे आहे दिवे वगैरे असतील ते ठेवायचे, म्हणजे ना दिवे अजूनच भारी निघतात. तर बघा मी खरंच पितांबरी वगैरे काही यूज केलेली नाही आहे, तर ते तुम्हाला दाखवते मी किती क्लीन जे दिवे आहे ते निघतात. तर बघा आता मस्त असं किचन ओटा आपला क्लीन झालेला आहे. आता इथे ना देवघर आहे, तर देवघरात देवघर नाही इथं फक्त आहे ना मी एक फोटो ठेवलेला आहे आणि दिवाबत्ती करते. देव आमचा म्हणजे देवार जो आहे जुन्या घरात आहे, देव पण आमचे त्या जुन्या घरातच आहे. तर इथं फक्त एक दिवा म्हणजे आपली जी साधी पूजा आहे ती मांडणार होते. तर मांडायची जरी म्हटलं ना दिव्याची तर इथं साफसफाई तर करायलाच पाहिजे. तर इथे ना मी ना झाडून घेतलं आणि मस्त आहे ना जे गोमूत्र आहे ते टाकून इथं मी छान असं क्लीन करून घेतलं होतं. आता इथं आहे ना हा तुम्हाला आहे ना हा म्हणजे व्हिडिओ जो आहे तो 15 ते 20 मिनिटाचा वाटेल, पण त्यामागं मेहनत खूप असते आणि प्रत्येक जे आहे ते व्हिडिओ घेणं होत नाही. ब्लॉगर म्हणजे बनणं सोपं असतं, नावं ठेवणं सोपं असतं, पण प्रत्येक जो आहे ते व्हिडिओ समोर म्हणजे कॅमेरा घेऊन करणं, त्या जिथं 10 मिनटाचं काम आहे ना तिथं 15 मिनटं लागतातच. तर बघा इथे ना छान अशा आता मी ना जे गोमूत्र आहे ते टाकलं होतं, गुलाबजल टाकलं होतं, हळद टाकली होती आणि आता खडे मीठ नव्हतं माझ्याकडं तर मी साधंच थोडं मीठ टाकलं होतं. आणि छान अशी आता आहे ना क्लीन फरची मी करून घेत आहे. तर खरंच खूप पॉझिटिव्ह वाटत होतं आणि घरात म्हणजे एकदम भारी प्रसन्न असं वाटतं. तर खरंच असं करायला पाहिजे. आता इथे ना फरची पुसून झाल्यानंतर आहे ना पुन्हा आणखीन एक कपडा घेऊन आणि मी ना दरवाजाच्या जो दरवाजा आहे ना तिथूनही आपली लक्ष्मी जी आहे ते प्रवेश करीत असते. तर फायनली मी दरवाजा छान असा क्लीन करून घेतला होता. बघू शकता तुम्ही आता दरवाजा क्लीन करून घेतला आणि बघा फरची छान अशी आपली क्लीन झाली होती. आणि आता आहे ना मला थोडंसं बाहेर पण जायचं होतं, काम होतं. तर बघा इथं फरची आता क्लीन झाल्यानंतर आहे ना मग आहे ना बाहेरून जाऊन आलो आणि मग नंतर आहे ना हे जे भांडे आहे ते घासायला घेतले. तर इथं दगडी दिवा आहे, आपली पंती आहे, म्हणजे पंती म्हणजे मी ना प्रत्येक जे आहे त्याची पूजा केली होती. नंतर जो आपला कणकीचा दिवा आहे तोही केला होता. तर बघाल मी व्हिडिओ जर माझ्याकडून जर कट झालेला नसेल तर तुम्हाला ॲड म्हणजे जो पुढं आहे तो ॲड होईलच. तर बघा छान असा आता हा दिवा बघा तुम्ही किती तेलकट झालेला आहे. तर हा आहे ना या थोडंसं आहे ना जी घासणी आहे ती घेतली आहे आणि बघा या चिंचाचं पाणी त्याला जर छान असं आहे ना लावून घेतलं ना तर खरंच खूप छान क्लीन असं जो आपले दिवे आहे किंवा तांबा पितळाचे भांडे आहे ते निघतात. तर बघा ही आपला जो दिवा आहे ना तो मधून किती तेलकट झालेला होता. त्याला ना थोडंसं जर निघत नसेल ना गरम पाणी करायचं आहे मी आणि याला थोडीशी जी घासणी आहे ना तारीची ती नॉर्मल अशी लावायची, जास्त पण नाही. तर खूपच क्लीन असे जे आपले भांडे आहे ना ते निघतात. तर बघा असं छान असं आहे ना हे पाणी याला लावून घ्यायचं आहे. थोडा वेळ तुम्हाला भिजवत ठेवायचं असेल तर भिजवू शकता, सॉरी.
शब्दात मिस्टेक होते. आणि बघा छान असे आपले दिवे झालेले आहे. आता दिवे ना थोडे वेळ कोरडे करायला ठेवले आणि इकडं आता मी पूजा म्हटलं रांगोळी वगैरे काढून घेऊ. आता कसं फुलं जास्त नाही आहे, आता झेंडूचे वगैरे काही जास्त फुलं नाही, पण जे आहे ना त्या फुलांमध्येच मी आपली जी पूजा आहे ती करणार आहे. आता रांगोळी काढत होते तर रांगोळी बऱ्यापैकीच काढणार आहे, जास्त काही डिझाईन वगैरे नाही करणार. तर बघा फायनली आता आहे ना इथं जे आपले साचे असतात ना ते साचे असले ना खरंच रांगोळी काढायला खूप सोपी जाते. कसं असतं ना आपण रोज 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 काय रांगोळी काढत नाही. आता जे एखाद्याला जर सवयच असली ना तर किंवा रांगोळी आणि मेहंदीमध्ये परफेक्ट असेल ना तर त्याला अडचण येत नाही, पण आपल्यासारख्याला लवकर हात वळत नाही किंवा जे पाच बोटं आहे ना अशी फिरवायची म्हटल्यानंतर आपल्या हातांना आहे ना दुखायला होतं. तर खरंच असे साचे जर असेल ना रांगोळीचे तर खूपच छान अशी आपली जी रांगोळी आहे ती होते. तर बघा इथे आहे ना राधिकाचं व्हिडिओ काढत होती तर तिची चाललेली होती गडबड आणि तिला पण स्टडी करायचं होतं, तर तिला सारखं बसून ठेवणं ते योग्य नसतं. तर बघा इथं छान अशी ना आता मी रांगोळी काढून घेतलेली आहे. आता रांगोळी झालेली आहे, स्वयंपाकाला पण तयारी करायची आहे. तर आता पूर्ण व्हिडिओ मी ना नेक्स्ट व्हिडिओमध्ये काही व्हिडिओ जो आहे तो शेअर करेल. तर बघा इथे ना जे दिवे आहे ते सर्वांना वाती वगैरे करून घेतल्या होत्या आणि त्यांना आहे ना आता तेल वगैरे टाकून घेत होते. तर म्हटलं ना आपण आहे ना काही जण सकाळी पूजा करतात, काही दुपारी करतात, तर मी म्हटलं संध्याकाळचीच आमुषा आहे, म्हणजे संध्याकाळचं कसं दिवे लागण्याची वेळ असते ना तेव्हा जी दीपपूजन केलंच ना तर प्रसन्न वाटतं. तर बघा आता इथे आहे ना मी सर्व ना तयारी करून घेतली होती आणि इथं गॅलरीत मस्त असे ना पाऊस झाल्यानंतर फुलं टवटवीत झाले होते. तर म्हटलं चला त्यांनाही बिचाऱ्यांना कोण दाखवणार. तर इथं आहे ना मी हे जे सर्व फुलं आहे गोकर्णाचे याचे ते मी इथं तुम्हाला दाखवत आहे. तर छान असे फुलं आले, रांगोळी साधी सिंपलच काढली होती, पाऊस थोडासा उघडून गेला होता. आता लक्ष्मीचे पावलं आहे ना छान असे इथं काढून घेतले होते. आता पाऊस नाही तोपर्यंतच इथं राहणार आहे. नंतर इथं ना म्हणजे जास्त जर पाऊस बारीक बारीक चालू झाला तर ती पूर्ण पुसून जाईल, पण थोडासा पाऊस उघडला होता. तर बघा आपण आणलेले सर्व फुलं जे झाडं आहेत त्यांना फुलं आलेली होती आणि अशी फुलं आलेली झाडं जर असले ना तर खरंच खूप छान वाटतं. तर इथं सदाफुलीचं हे जे झाड आहे एकच आहे, पण त्याला खरंच खूप छान फुलं येतात. तिथं मी सर्वच लावलेलं आहे. आणि इथे ना कुंडीमध्ये मी गवती चहाचं रोपडं लावलं आहे, त्याच्यातच आता मी इथं लसूण पण सॉरी कोथिंबीर पण लावलेली आहे. आणि इथं बघू शकता आता मी ना पूर्ण जे दिवे आहे ना ते जे आहे दिवे लागण करून घेत आहे. संध्याकाळची वेळ झालेली आहे लक्ष्मी यायची. तर बघा आता फायनली ना छान असं जे दीपपूजन आहे ते आपलं होणार आहे. आणि बघा आता दिवा लावल्यानंतर मला मुलींनाही औक्षण करून घ्यायचं होतं. तर आता आहे ना आरू झोपलेली होती, तर तिला म्हणजे बऱ्यापैकी तिला उठवलं होतं, पण तिचा आळस काय जात नव्हता. तर मग मी इथे छान असे दिवे लावून घेतले. तर म्हटले ना असं दिवेने मी थोडंसं शॉर्ट व्हिडिओ घेण्यासाठीच थोडं अंधारात लावलेले होते, तर गैरसमज करून घेऊ नका, मला शॉर्ट व्हिडिओ बनवायचा होता. तर म्हटलं तो कामात काम दोन्ही काम होईल. तर सर्व आता फुलं वगैरे इथे ना मी अगरबत्ती वगैरे लावून घेतलेली होती. मुली चहा पिण्यासाठी गेले म्हणजे होत्या, तर इथे मी शुभंकरोती पण म्हणून घेतली. तर आता मुलींची चालली होती म्हणजे इथे ना आरती पण केली आणि शुभंकरोती पण म्हटली. तर आता ना शब्द कसे ना कमी जास्त होतात, मग मग यांना आहोंना नाही ना मोबाईलवरती लावायला लावलं आणि मोबाईलवरतीच त्यांनाही बोलायला लावलं.
तर मुलींनी छान आपण जसं करतो तसंच मुलं करतात, तर त्यांनी छान अशी पूजा केली.
दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या रे दीपकार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, तिळाचे तेल कापसाची वात, दिवा दिवे देवापाशी, उजेड पडे विष्णुपाशी. माझा नमस्कार सर्व देव देवतांपाशी. ये ग लक्ष्मी बैस माझे, माझं घर तुला साजे. घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे. घरच्या सर्वांना उदंड आयुष्य, सुख समाधान शांती लाभू दे.
तर आता इथं मुलींचं औक्षण करायचं होतं. तर मला तर आठवत नाही की मी म्हणजे लहानची मोठी झाली तर माझं कधी औक्षण झालेलं असेल आणि इथून मागं काही नव्हतंच. पण आता कसं आहे ना, नवीन नवीन काहीतरी असतं आणि असं वाटतं जर ही माहिती आणि आपल्या कानावरती ती माहिती आली आणि ती जर आपण केलं नाही तर ते अयोग्य वाटतं. तर आजच्या दिवशी ना मुलांचं जर औक्षण केलं तर त्यांना जी आहे शिक्षणात प्रगती होते आणि मुलं अभ्यासात खूप छान होतात. त्यांना म्हणजे आजच्या दिवशी जर त्यांचं औक्षण केलं तर प्रगती भेटते आणि त्यांचं दिव्यासारखं ते तेवत राहतात. त्यांना म्हणजे दिव्यासारखे ते जे आहे ते म्हणजे प्रगती करतात, तेवत राहतात. तर त्यांना बघा इथं मी कणकेचं दिवं केलेलं आहे मुलींचं औक्षण करण्यासाठी आणि फायनल जी पूजा झालेली आहे ती तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर माझी अति साधी सोपी पूजा आहे आणि काही ठिकाणी ना कणकीचे दिवे करतात, तर पण आमच्याकडं काही करत नाही. फक्त मी ना मुलींना ओवाळण्यासाठीच हा कणकीचा दिवा बनवला होता. आमच्याकडं जशी पद्धत आहे तशीच मी करते. तर आमच्याकडं काही कणकीचे दिवे किंवा उकडीचे दिवे आहे ते करतच नाही. तर इथं ना अरुणी आजीबाबांना पण बोलवून आणलं होतं आणि त्यांनाही सांगितलं होतं की मला तुम्ही ओवाळा. आमच्या आरूचं म्हटलं ना तर कोणतंही काहीही असो सगळ्यांनी सोबत मिळून तिला करायला लागतं. तर बघा इथं आहे ना गुरुजींसारखी ती तिथं बसली होती आणि पूजा सांगत होती असं करायचं तसं करायचं आणि तिनेही पण सर्वांना ओवाळायला लावलं आजीबाबांना. आणि खरंच एक लेक तरी घरात असावी की असं हट्टाने काहीतरी करायला लावते आणि खरंच घरी असं आहे ना ते गोकुळासारखं भरून जातं. तर बघा छान अशी आता इथं आजीबाबांनी ही पूजा करून घेतलेली होती. तर अशा प्रकारे आमची पूजा झालेली होती.
ते इथे पुजारी आहे
आता नैवेद्य म्हटलं ना आमच्याकडं 3 वेळेस 5 वेळेस किंवा 1 वेळेस देतात.
पुजारी सारखी बस इथं इथं इथलं ही.
तर मी पहिला नैवेद्य आहे ना तर पुरण आणि पोळीचा दिलेला होता. तर नंतर काय मी म्हणजे दिलेलाच नाही. तर आता तो व्हिडिओ पण माझ्याकडनं शेअर करणं झालं नाही काही कारणास्तव.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं
तर चला, आजची माझी पूजा तुम्हाला कशी वाटली? तर बाकीचा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात पैसे लागत नाही आणि पैसे लागणार पण नाही, कट पण होत नाही. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच संपवते.
व्हिडिओ चालू इकडं.
आणि तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा.
अय.
आणि इथं आरूचा आशीर्वाद द्यायचं काम चालू आहे आणि इथं बाबांची पण पूजा चाललेली आहे. तर चला, बाय.